श्री गुरुपाद स्वामी महाराज की जय. बार्शी येथील सर्वात जुनं स्थानिक म्हणजे बार्शीतलं सर्वातलं स्थानिक मठ म्हणजे चंद्रशेखर मठ. हे स्थानिक मठ असून समाधी यांनी घेतलेली आहे. ह्याला कमीत कमी दीडशे वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि ह्या दुर्लक्षित असल्यामुळं मठ काय आणि माझं बालपण ह्या मठातच गेलेलं आहे. तरी इतक्या वर्षातनं देवांची कृपा माझ्यावर झालेली असल्यामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं मला ही जीर्णोद्धाराची संधी मिळालेली आहे. श्री गुरुपाद स्वामी महाराज यांची ही आमची पाचवी पिढी चालू आहे आणि इथं सर्व अड्ड पालखी हे ते जाताना आडव्या रस्त्यावरनं आमच्या देवाची तिथं आडव्या रस्त्यावरून आरती केली जाते. देवाचा मोठा उत्सव असतो, महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो, रामनवमीला देवाचं वाढदिवस असतो. आमच्या आमचे मित्र प्रशांत कतले, गणेश नान्नजकर, राहुल शेठ कुंकुळ व आमचं आर के मित्र आणि पी के मित्र मंडळ यांनी आम्हाला मदत केलेली आहे.